उपप्रादेशिक परिवहन अधिकारी म्हणून विजय काळे हे उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सिंधुदुर्गात रुजू झाले. यापूर्वी ते उपप्रादेशिक कार्यालय जालना इथं कार्यरत होते. दोडामार्ग बांदा मार्गावर आडाळी MIDC इथं अज्ञात वाहनानं भाजी दुकानाला महानेटच्या खांबाला धडक दिल्यानं खांब तुटून रस्त्यावर पडला. यामुळे 2 तास वाहतूक बंद होती. आडाळी येथील काही ग्रामस्थांनी तो पूल बाजूला करून एकेरी वाहतूक सुरू केली. मात्र त्या ठिकाणच्या आडाळी येथील वृद्धेच्या दुकानाचं मोठं नुकसान झालंय. म्हैसूर येथील सुप्रसिद्ध अन्नदानेश्वर मठातील शिवानंद स्वामीजी यांच्या मठाच्या आवारात चाकूनं वार करून हत्या झाली. म्हैसूरमधील सिद्धार्थनगरजवळ बुन्नूर रोडवरील अन्नदानेश्वर मठाच्या आवारात हे कृत्य घडलं आणि संपूर्ण राज्य हादरलं. आरोपी रवी याला पोलिसांनी अटक केली आहे. ते स्वामीजींचे सहाय्यक म्हणून काम करत होते. हत्येचं नेमकं कारण समजू शकलेलं नाहीये. प्राथमिक माहितीनुसार मालमत्तेवरून हा वाद असल्याचं समोर येत आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसकडून छत्रपती शाहू महाराज मोठ्या मताधिक्यानं निवडून आले. शाहू महाराज यांनी पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि पक्षाचे संघटन सचिव के.सी. वेणुगोपाल यांची दिल्लीत भेट घेतली होती. त्यानंतर त्यांनी मुंबईत मातोश्री निवासस्थानी शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. केंद्रीय निवडणूक आयोगानं सोमवारी पश्चिम बंगालमधील 4 जागांसह 7 राज्यातील 13 विधानसभा जागांसाठी पोटनिवडणुकीच्या तारखा जाहीर केल्या. विद्यमान सदस्यांच्या निधनामुळे किंवा राजीनामा दिल्यानं रिक्त झालेल्या जागांवर पोटनिवडणूक होणार असल्याचं ECIनं स्पष्ट केलं. निवडणूक आयोगानं दिलेल्या माहितीनुसार तामिळनाडूमधील 1, मध्य प्रदेशातील 1, उत्तराखंडातील 2, पंजाबमधील 1, हिमाचलमधील 3, बिहारमधील 1 आणि बंगालमधील 4 जागांवर 10 जुलैला मतदान होणार आहे. त्यानंतर 13 जुलैला निकाल जाहीर होणार आहे.